चमत्कार, तुमच्या जीवनातील सर्वात मोठे अद्भुत सत्य. साक्षात स्वामीकृपा तुमच्यावर अखंड बरसत आहे. आज उलगडणार आहे तुमच्या नशिबाचं महागुपित. प्रत्येक संकटमुक्तीसाठी हवी असते एक दिव्य शक्तीची साथ. अक्कलकोटचे स्वामी देणार निश्चित आणि अचूक भविष्यवाणीचा शुभसंकेत. म्हणून एकाग्रता आणि अथांग विश्वास ठेवून अत्यंत पवित्र मनाने या निळा किंवा नारंगी ग्रंथांमधून घ्या तुमचा एकच अंतिम निर्णय. थांबा, हा क्षण आहे तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा. तुमच्यासाठी कोणता महा चमत्कार घडणार आहे? तुमचे दुःख आणि गरिबी कायमची संपणार की नाही? आता पहा. श्री SwamiSamarth. जर निवडला निळा ग्रंथ तर आता तुमच्या जीवनात अफाट धनवृष्टी, निश्चित बढती आणि शत्रूंचा पराभव होणार. तुमच्या मार्गात आलेले अडथळे दूर होऊन विजयी शुभ मुहूर्त लागणार. आणि जर निवडला नारंगी ग्रंथ तर हा आहे तुमच्यासाठी सुख, समाधान आणि प्रेमवृद्धीचा काळ. अतुलनीय गोडवा, सकारात्मक ऊर्जा आणि उत्कृष्ट आरोग्य प्राप्त होणार. तुमच्या मनातील अधुरी इच्छापूर्ती करणारा हा उत्तम भाग्ययोग आहे. हा आहे स्वामींच्या करुणा आणि कृपेचा अलौकिक साक्षात्कार. शक्ती, समृद्धी आणि मनःशांती तुमच्या सोबत सदैव असेल. या मार्गदर्शक अनुभवाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा, परम विश्वास ठेवा आणि स्वामींचा महा जयघोष करा.
श्री SwamiSamarth.